येराड संघ.
स्ट्राईकला एन के, नॉन स्ट्राईकला प्रमोद.
भवानीनगर सळवे संघाची सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय, प्रमोद आणि नवनाथ, एन के आणि पी के. मयूर गोलंदाजी ट्रॅकवरती आपल्याला पाहायला मिळतोय. मयूर पहिल्या षटक, पहिल्या षटकाची जबाबदारी मयूरच्या खांद्यावरती जरूर दिली सोपवली जाते कर्णधाराच्या माध्यमातून. ज्या पद्धतीने नाणेफेक जिंकल्यानंतर प्रथमतः बॅटिंग घेण्याचा निर्णय भवानीनगर सळवे संघाने जरूर घेतलेला आहे. काहीतरी एक रणनीती असणार आहे की धावफलकावरती एक फायटिंग स्कोअर जरूर लगावायचा आहे. पंचांना विनंती असेल की लगेचच मॅचला सुरुवात करायची आहे. यानंतरचा होणारा सामना असणार आहे वेताळनाथ आचरेवाडी विरुद्ध सिद्धनाथ इलेव्हन गिरेवाडी. दोन्ही संघाच्या संघनायकाला विनंती असेल की इनिंग ब्रेकमध्ये आपला टॉस केला जाईल, तरी लगेचच यायचं आहे दोन्ही संघ, आचरेवाडी आणि गिरेवाडी संघाच्या संघनायकाला. पंचांचा इशारा, ग्रीन सिग्नल जरूर या सामन्याला मिळालेला आहे पंचांचा. Let's play. पहिला बॉल आडव्या बॅटने खेळण्याचा जरूर प्रयत्न होता, शरीर यष्टीवरती जरूर जाऊन आदळला होते, कुठेतरी स्लोअर पद्धतीचा चेंडू पाहायला मिळाला. डॉट बॉल जरूर येतोय मयूरच्या माध्यमातून. पुन्हा एकदा स्लोअर पद्धतीचा चेंडू ओळखलं होतं, पण फारसा फायदा मात्र होणार नाही. गोशांगी क्षेत्रामध्ये चेंडू जरूर ट्रॅव्हल होतो एका धावेसाठी. लेग साईडच्या दिशेने जरूर वळवला होता नवनाथच्या माध्यमातून. एका धावेने अकाउंट ओपन केलं जात आहे भवानीनगर सळवे संघाचं. फुलटॉस पद्धतीचा चेंडू, त्यावरती जोरकस फटका जरूर लगावला जातोय, टिपला जातोय झेल.
टिपला जातोय इथे झेल सीमारेषेचा जवळ, संपवला जातोय नवनाथचा खेळ. नवनाथला परतावं लागेल माघारी. गोल्डन डकचा शिकार ठरला जातोय. पहिला गडी गमावला जातोय तो भवानी नगर सळवे संघाचा नवनाथच्या स्वरूपामध्ये. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये इन ॲट नंबर थ्री मध्ये आकाश आपल्याला पाहायला मिळतोय. स्लोवर पद्धतीचा जरूर चेंडू होता, ओळखला होता, ताकद थोडीशी कमी पडली आणि सीमारेषेच्या जवळ टिपला गेला झेल. यावेळी देखील अखूट टप्प्याचा चेंडू याला देखील घोषांगी क्षेत्रामध्येच फिरवला जातोय. डीच्या स्वरूपामध्ये आणखीन एक टीमच्या टोटलमध्ये ॲड होईल. दोन धावा धावफलकावरती लगावलेल्या आहेत. एक गड्याच्या मोबदल्यामध्ये कुठेतरी पहिल्या षटकाचा जर विचार केला गेला तर स्लोवर पद्धतीचा चेंडू हा गोलंदाज हाताळताना पाहायला मिळतोय आणि पूर्णपणे फलंदाजांना यावेळी काही मोकळीक निर्माण करून दिलेली नाहीये. फलंदाजावरती पूर्णपणे अंकुश लगावला जातोय पहिल्या षटकामध्ये. शांत आणि संयमी सेन्सिबल क्रिकेट इथे मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतंय. यावेळी मात्र कुठेतरी थोडासा वेग पाहायला मिळाला, वेगावरती स्वार होण्याचा प्रयत्न. इथे मात्र आणखीन एक हादरा लागला जातोय. लॉंग ऑन वरती टिपला जातोय झेल. आकाशचा देखील संपवला जातोय खेळ. Akash back to the dugout, तू चल मैं आया अशी परिस्थिती इथे मात्र भवानी नगर सळवे संघासाठी निर्माण झालेली आहे. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये
शंभू शंभू.
शंभू. जर पहिल्या षटकाचा जर विचार केला गेला तर एक दोन धावावरती दोन गडी गमावलेले आहेत. काय गोलंदाजी आहे पहा पहिल्या षटकामध्ये. कुठेतरी पूर्णपणे बॅकफुटला ढकलला जातोय की काय, आणि जो कॅप्टनने टॉस जिंकल्यानंतर बॅटिंग करण्याचा जो डिसिजन घेतला होता तो पूर्णपणे फसला जातोय की काय या सामन्यामध्ये भवानी नगर सळवे संघाकडून. काय घडलेलं आहे या पहिल्या षटकामध्ये, पूर्ण चित्र विचित्र करून टाकलं या गोलंदाजाने या मॅचमध्ये. मयूरच्या माध्यमातून कुठेतरी थोडीशी दिशा भरकटली जाते. लेग स्टिकच्या बाहेर व्हाईटचा इशारा पंच आमच्यापर्यंत पोहोचवत आहेत. तीन धावा धावफलकावरती जरूर असतील. शेवटचा चेंडू जरूर मार्गस्थ आहे. शेवटचा बॉल या षटकातील, या शेवटच्या बॉलवरती काय घडेल. शंभू ऑन स्ट्राईक, बॅटच्या रडरमध्ये जरूर होता. लॉंग ऑन रिजनमध्ये चेंडू ट्रॅव्हल होतोय. क्षेत्ररक्षक सीमारेषेजवळून येतील, गॅदर करून फेकी केली जाते. अगदी चित्त्याच्या चपळाईने इथे दोन धावा कंप्लीट केल्या जात आहेत प्रमोद आणि शंभूच्या माध्यमातून. एक षटकांच्या समाप्तीनंतर धावफलकावरती धावा पाच, दोन गाड्याच्या मोबदल्यामध्ये.
भवानीनगर सळवे संघाचा एक आशेचा किरण अजून देखील मैदानामध्ये उपस्थित आहे प्रमोदच्या माध्यमातून. तो मात्र यावेळी आता दुसऱ्या षटकामध्ये स्ट्रायकिंग एंडला पाहायला मिळेल. प्रमोदमध्ये ती क्षमता, ती ताकद जरूर पाहायला मिळालेली आहे. कित्येक सामन्यामध्ये त्याने आपल्या फटकेबाजीचं प्रदर्शन उपस्थित प्रेक्षकांना जरूर दाखवलेलं आहे. त्या पद्धतीची फटकेबाजी या सामन्यामध्ये जरूर पाहायला मिळेल का? कुठेतरी भवानीनगर संघ भरत गोलंदाजी ट्रॅकवरती पाहायला मिळते. चोरकस फटका मारण्याचा जरूर प्रयत्न पाहिला होता, पण डॉट बॉलची जरूर सांगता येते. भरत गोलंदाजी ट्रॅकवरती पाहायला मिळतोय. पहिल्या चेंडूवरती जरूर डॉट बॉल येतोय. संघ बॅकफुटला जरूर असेल, बॅकफुटवरून त्यांना बाहेर काढण्याचं काम प्रमोद करेल का? यावेळी आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न कुठेतरी चकवलं जातंय, फसवलं जातंय प्रमोदला देखील. स्लोवर पद्धतीचे बॉल हाताळण्याचं काम प्रत्येक गोलंदाजाच्या माध्यमातून केलं जातंय. एक चोरटी धाव जरूर टीमच्या टोटलमध्ये ॲड केली जाईल यावेळी. प्रमोदला देखील आतापर्यंत शांत ठेवण्याचं काम या गोलंदाजाने जरूर केलं गेलंय पहिल्या तीन चेंडूवरती. नक्कीच मित्रांनो कौतुकास्पद कामगिरी म्हणता येईल. आणि कुठेतरी डिसिजन, निर्णय चुकलाय की काय प्रथमतः फलंदाजी करण्याचा भवानीनगर संघाचा, याच्यावरती मात्र आता त्यांना विचार करावा लागेल. यावेळी मात्र शंभूच्या बॅटमधून आकाशाला गवसणी घालणारा षटकार जरूर पाहायला मिळालाय. प्रमोदच्या बॅटमधून जरी षटकार येत नसले तरी शंभूने मात्र यावेळी हात थोडेसे मोकळे केले जाते. जो दबाव, जो प्रेशर बनवला होता त्यातून कुठेतरी रिलीज करणारा, संघाला रिलीज करणारा फटका जरूर शंभूच्या बॅटमधून पाहायला मिळाला. आणि अशा प्रकारची फटकेबाजी होणं गरजेचं आहे. यावेळी लॉंग ऑन रिजनमध्ये चेंडू जरूर ट्रॅव्हल होतो. एक धाव घेतलेली आहे, दुसऱ्या धावेसाठी खेळाडू धावत आहेत. लॉंग ऑनवरून क्षेत्ररक्षक येऊन गॅदर करून फेकी केली जाईल. तत्पूर्वी आणखीन दोन धावा टीमच्या टोटलमध्ये ॲड केल्या जातील. टीमची टोटल जाऊन पोहोचते चौदा या आकड्यावरती. आता कुठेतरी धावाला धावगती देण्याचा प्रयत्न शंभूच्या माध्यमातून जरूर पाहायला मिळाला. दुसरं षटक जरूर मार्गस्थ आहे. शेवटचा बॉल, अकूट टप्प्याचा चेंडू जरूर होता. स्लोवर पद्धतीचा डॉट बॉल येतोय. दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावफलकावरती धावा आहेत त्या चौदा, दोन गाड्यांच्या मोबदल्यामध्ये. आता सहा चेंडूवरती काय वेगळी रणनीती आखली जाईल का प्रमोदच्या माध्यमातून? सहा चेंडूवरती काय घडेल?
किती धावा धावफलकावरती ऍड केल्या जातील, किती धावांचं लक्ष विजयासाठी येराड संघासमोर ठेवलं जाईल, हे महत्त्वपूर्ण सहा चेंडू. प्रत्येक चेंडूवरती प्रश्न विचारले जातील का फलंदाजाला, त्याचं उत्तर फलंदाजाकडे असेल का, कशा प्रकारे गोलंदाजी पाहायला मिळेल. सुशीलच्या हातामध्ये चेंडू सोपवले जात आहेत. हे सहा चेंडू महत्त्वपूर्ण सहा चेंडू असतील या इनिंगमध्ये. यानंतरचा सामना आचरेवाडी विरुद्ध फुलटॉस पद्धतीचा चेंडू होता. शरीरावरती जाऊन चेंडू जरूर आदळला आहे. पंच डॉट बॉल येतोय. इनिंग ब्रेकमध्ये यानंतर होणाऱ्या सामन्याचा टॉस घेतला जाईल. वेताळनाथ आचरेवाडी विरुद्ध सिद्धनाथ इलेव्हन गिरेवाडी. दोन्ही संघाच्या संघनायकाला विनंती असेल की आपण यायचं आहे. इनिंग ब्रेकमध्ये आपली टॉस केला जाईल. पहिला बॉल जरूर डॉट आलेला आहे. फुलटॉस पद्धतीचा बॉल होता. यावेळी देखील फुलटॉस होता. यावरती टोल वसूल केला जाईल का? फुल टोल वसूल केला जातोय प्रमोदच्या माध्यमातून. चेंडूला पाठवून दिलं जात आहे सीमा रेषा पार षटकार. या षटकारानंतर धावफलक जाऊन पोहोचतोय वीस या आकड्यावरती. अशाच फटक्यांची नितांत गरज असणार आहे भवानी नगर सळवे संघासाठी उर्वरित चेंडूवरती. आणि प्रमोदच्या बॅटमधून ते येतील का? यावेळी कुठेतरी दिशा भरकटली जाते. वाईड प्लस वन म्हणजे या दोन धावा धाव टीमच्या टोटलमध्ये ॲड होतील. बावीस धावा जाऊन पोहोचतायत. आता मात्र गोलंदाजावरती दबाव पाहायला मिळतोय. जो दबाव पहिल्या दोन षटकामध्ये बनवला होता, दोन षटकार षटकारानंतर कुठेतरी तो झुगारण्याचं काम मात्र या फलंदाजाने जरूर केलेलं आहे. याही वेळी पहा, परफेक्ट नियोजन, करेक्ट कार्यक्रम. प्रमोदच्या बॅटमधून आणखीन एक येतोय big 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 षटकार. अठ्ठावीस धावा धावफलकावरती असेल आणि यासाठीच तर प्रमोद ओळखला जातो, जाणला जातो. या दोन धावा टीमच्या टोटलमध्ये जरूर ऍड होत आहेत. तीस या आकड्यावरती जाऊन पोहोचते. प्रमोदने मात्र आता आपले हात खुले केलेत. प्रमोद आता मनसोक्त फटकेबाजी करण्यासाठी या मैदानावरती सज्ज झालेला आहे.
सुयशवरती चढवला जातोय हल्ला. इथे मात्र कुठेतरी स्लोवर पद्धतीचा चेंडू, डॉट बॉल जरूर पाहायला मिळाला होता. कमबॅक करण्याचा प्रयत्न या गोलंदाजाच्या माध्यमातून देखील या मॅचमध्ये, या सामन्यामध्ये जरूर आपल्याला पाहायला मिळतोय. शेवटचा बॉल, शेवटच्या बॉलवरती काय घडेल? मोठा फटका येईल का की थांबवलं जाईल फलंदाजाला? यावेळी बॅटच्या रडारमध्ये होता, त्याला पाठवून दिलंय, फेकून दिलंय. शेवटच्या बॉलवरती देखील घणाघाती प्रहार, चेंडूला पाठवलं जातंय सीमा पार आणि हा येतोय षटकार. या षटकारानंतर धावफलकावरती धावा जाऊन पोहोचतायत त्या छत्तीस. सदतीस धावांचं आव्हान जरूर असणार आहे विजयासाठी येराड स्पोर्ट्स येराड संघासमोर. शेवटच्या षटकामध्ये मात्र कुठेतरी धावांची लयलूट जरूर केली गेली आपल्या संघासाठी प्रमोदच्या माध्यमातून आणि अशी फटकेबाजी सुरुवातीपासूनच हवी होती, पण ज्यावेळी सुरुवातीला दोन झटके लागले त्यातून मात्र शेवटच्या षटकामध्ये कुठेतरी उभारी घेण्याचं काम भवानीनगर संघाने जरूर केलेलं आहे आणि गोलंदाजासाठी एक प्लॅटफॉर्म जरूर निर्माण केला आहे. इनिंग ब्रेक झालेला आहे. वेताळनाथ आचरेवाडी विरुद्ध सिद्धनाथ इलेव्हन गिरेवाडी दोन्ही संघाच्या कॅप्टन्सला विनंती असेल की आपण यायचं आहे प्लीज. सिद्धनाथ इलेव्हन गिरेवाडी संघाने जरूर टॉस जिंकलेला आहे, तरी आपला निर्णय कळवायचा आहे. प्रथमतः त्यांनी फिल्डिंग घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर सिद्धनाथ इलेव्हन आचरेवाडी संघाला विनंती असेल की आपण सलामीची जोडी तयार ठेवायची आहे. येराड संघ आहे. चला मित्रांनो, स्पीडअप घ्यायचा आहे. विनंती असेल पंचांना देखील विनंती असेल की सामन्याला लगेचच सुरुवात करायची आहे.
सुशील आणि मयूर सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये. सदतीस धावांचं लक्ष विजयासाठी जरूर असणार आहे. अठरा चेंडू तुमच्या हातामध्ये असणार आहेत. अठरा चेंडूमध्ये बनवायचे आहेत त्या सदतीस धावा. गोलंदाजी ट्रॅकवरती एन केला आपण पाहतोय. भवानीनगर सळवे संघाचा हा मुख्य आधारस्तंभ. फलंदाजीमध्ये फारशी चमक दाखवू शकला नव्हता. आता गोलंदाजीमध्ये कशा प्रकारे गोलंदाजी केली जाईल? माफी असावी, गोलंदाजीमध्ये शंभूच्या हातामध्ये शंभू आपण पाहतोय. स्ट्रायकिंग एंडवरती आपण पाहतोय मिस्टर मयूर आणि नॉन स्ट्रायकिंग एंडला सुशील. अठरा चेंडूमध्ये सदतीस धावांचं लक्ष, टार्गेट जरूर सेट केलेलं आहे. कशा प्रकारे गोलंदाजी केली जाईल या मैदानावरती भवानीनगर सळवे संघासाठी? शंभूच्या हातामध्ये पहिल्या षटकाची जबाबदारी. पहिला बॉल, पहिल्या बॉलवरती जोरकस प्रहार, चेंडू जातोय सीमा पार, एक टप्पा चौकार. Welcome Shambhu, चौकाराने स्वागत केलं जातं इथे या गोलंदाजाचं फलंदाज मयूरच्या माध्यमातून. क्षेत्ररक्षणामध्ये थोडासा बदल केला जातोय. पुन्हा एकदा आखूड टप्प्याचा चेंडू जरूर पाहायला मिळाला. लॉंग ऑफ रिजनमध्ये क्षेत्ररक्षक आहे, येथून गॅदर करतील. मिड ऑफ वर होऊन फेकी केली जाईल. तत्पूर्वी एक धाव टीमच्या टोटलमध्ये ऍड केली जाते. पाच या आकड्यावरती धावफलक जाऊन पोहोचतंय. आता मात्र शंभूला इथून कमबॅक करणं गरजेचं आहे. पाच धावा पहिल्या दोन चेंडूवरती जरूर खर्च केले आहेत. सदतीस धावा तुम्हाला डिफेंड करायच्या आहेत. कंजूस पद्धतीची गोलंदाजी, बॉलिंग करणं गरजेचं आहे. यावेळी ब्लॉक होल पद्धतीचा चेंडू कुठेतरी फलंदाजाला बीट केलं जात आहे. डीच्या स्वरूपामध्ये एक धाव गेली जाते. सहा धावा धावफलकावरती आहेत. अशा प्र पद्धतीची गोलंदाजी होणं गरजेचं आहे. एका धावेने फारसा फरक पडणार नाहीये. मोठे फटके तुम्हाला रोखावे लागतील आणि ज्या पद्धतीची फलंदाजी करण्याची क्षमता या दोन फलंदाजामध्ये आहे, नक्कीच सदतीस धावांचं आव्हान माफक आव्हान असणार आहे त्यांच्यासमोर. यावेळी अखूट टप्प्याचा चेंडू आपटी बार जरूर पाहायला मिळाला होता. ते डॉट बॉल पुन्हा एकदा येतोय. स्लोअर पद्धतीचे चेंडू हाताळले जातात याही गोलंदाजाच्या माध्यमातून.
सहा धावा धावफलकावरती आहे. धावसंख्या स्थिरावलेली आहे. धावसंख्येला ब्रेक जरूर लागवलेला आहे. यावेळी लिडिंग एज जरूर पाहायला मिळाली होती. यष्टीचा बचाव जरूर केला जातोय फलंदाजाच्या माध्यमातून. डॉट बॉल आणखी एक येतोय. काय गोलंदाजी आहे पहा. चौकारानंतर मात्र कमबॅक करण्याचा प्रयत्न यशस्वीरित्या शंभूच्या माध्यमातून या मैदानामध्ये पाहायला मिळाला. लास्ट बॉल पहिल्या षटकातील. ब्लॉक होल पद्धतीचा चेंडू, आणखीन एक डॉट बॉल येतोय. काय बॉलिंग आहे पहा. पहिल्या चेंडूवरती चौकार आला, तदनंतर मात्र पूर्णपणे फलंदाजांना बांधून ठेवलं शंभू या गोलंदाजाने आणि सामन्यामध्ये थोडीशी रंगत निर्माण करण्याचा प्रयत्न जरूर केला. आपल्या संघाला अजूनही या सामन्यामध्ये जीवन ठेवण्याचं काम मात्र शंभूच्या माध्यमातून पहिल्या षटकामध्ये जरूर केलं गेलंय. दुसऱ्या षटकाची जबाबदारी प्रमोदच्या खांद्यावरती जरूर दिली आहे आणि सामन्यातील हे महत्त्वपूर्ण आणि निर्णायक षटक नक्की ठरेल की काय हे महत्त्वपूर्ण सहा चेंडू प्रमोदच्या हातामध्ये सोपवले जात आहेत. पाटण तालुक्यातील हा आणखीन एक नवीन सितारा ज्याच्याकडे ती क्षमता आहे मॅच फिरवण्याची. या गोलंदाजाकडे वेग आहे, व्हेरिएशन आहे, त्याचा पुरेपूर वापर करणार का? या खेळाडूपाशी टेनिस क्रिकेटचा आणि रबर बॉल क्रिकेटचा भरपूर अनुभव पाठीशी आहे. अनुभव यावेळी पणाला लावेल का? यावेळी शॉर्ट आर्म पुल पुल होतोय सक्सेसफुल. पहिल्या चेंडूवरती ठोकला जातोय षटकार. प्रमोदचं स्वागत केलं जातंय षटकाराने. पहिल्याच बॉलवरती हल्ला चढवला जातोय. मयूरच्या बॅटमधून येतोय हा एक षटकार. बारा धावा धावफलकावरती जरूर लगावलेले आहेत. आता मात्र प्रमोदला इथून कमबॅक करावं लागेल. कमबॅक करेल का हा गोलंदाज? करावा लागेल या मॅचमध्ये. ऑफ स्टिकच्या बाहेर पंच आमच्यापर्यंत इशारा पोहोचवत आहे. डॉट बॉल जरूर येतोय. पंच शहानिशा जरूर करतील, तदनंतर आमच्यापर्यंत निर्णय जरूर पोहोचवला जाईल.
पहिल्याला सिक्स मारला. आता हा वाईट देतोय का डॉट येतोय काय?
डॉट बॉल असेल पंच. डॉट बॉलची सांगता जरूर पाहायला मिळाली. कुठेतरी कमबॅक करण्याचा प्रयत्न या गोलंदाजाच्या माध्यमातून जरूर पाहायला मिळतोय. कमबॅक होणं गरजेचं आहे या मॅचमध्ये या गोलंदाजाकडून. यावेळी बॅटच्या रडारमध्ये होता, त्याला फेकून दिलंय काव कॉर्नरच्या डोक्यावरून सीमा पार आर पार षटकार. या षटकारानंतर धावफलक जाऊन पोहोचतोय अठरा या आकड्यावरती. आता मात्र कुठेतरी प्रमोदवरती चढवला जातोय हल्ला.
नऊ चेंडूमध्ये अजूनही एकोणीस धावांची गरज असेल विजयासाठी. ब्लॉक होल पद्धतीचा चेंडू, परफेक्ट नियोजन, करेक्ट कार्यक्रम मयूरच्या बॅटमधून इथे पाहायला मिळतोय. हा एक चेंडूला पाठवला जातोय सीमा पार षटकार. आता मात्र कुठेतरी पूर्णपणे बॅकफुटला ढकलला जातोय की काय भवानीनगर सळवे संघ, आणि या षटकाचीच प्रतीक्षा करत होता हा फलंदाज मयूर आणि प्रमोदवरती चढवला जातोय पुरेपूर हल्ला. यावेळी स्क्वेअर कट करण्याचा जरूर प्रयत्न पाहायला मिळाला होता. घोषांकी क्षेत्रामध्ये जरूर ट्रॅव्हल होतो एका धावेसाठी. पंचवीस धावा धावफलकावरती जरूर लाट झालेली आहेत. शेवटचा चेंडू असेल या षटकामध्ये. कुठेतरी दुसऱ्या षटकाचा जर विचार केला गेला तर दुसऱ्या षटकाचा जर विचार केला गेला तर महागडं षटक थोडंसं म्हणता येईल. एकोणीस धावा जरूर खर्च केलेले आहेत, तीन षटकार जरूर लगावलेले आहेत. शेवटच्या चेंडूवरती काय घडेल, षटकार येईल. यावेळी आडव्या बॅटने जरूर खेळला आहे, क्षेत्ररक्षक आहे तिथे, टिपला जातोय झेल आणि संपवली जातोय ते मयूरचा खेळ. शेवटच्या चेंडूवरती विकेट बाद करण्याचं काम देखील जरूर केलं आहे. पहिला झटका लागला जातोय ते येराड संघाला. पंचवीस धावा धावफलकावरती आहेत. आता करायचे आहेत सहा चेंडूमध्ये विजयासाठी बारा धावा. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये रमाकांत. इन ॲट नंबर थ्री मध्ये आपल्याला पाहायला मिळतील रमाकांत. स्ट्रायकिंग एंडवरती पाहायला मिळतोय साहिल. साहिलला मात्र आता बारा धावा चेस करायच्या आहेत. या दोन्ही फलंदाजावरती दबाव जरूर असणार आहे. मॅच अजूनही दोन्ही साईडने ऑन आहे, मॅच संपलेली नाहीये. कोण बाजी मारेल या मॅचमध्ये? सहा चेंडू मध्ये करायचे आहेत बारा धावा. बारा धावा डिफेंड करण्यासाठी कोणत्या गोलंदाजाला मैदानावरती पाचारण केलं जाईल, कोणाच्या हातामध्ये सोपवला जाईल बॉल, कोण करून दाखवेल हा कारनामा, फलंदाज की गोलंदाज, बॅटर? नशिबाचे सहा चेंडू कोणत्या संघाच्या बाजूने झुकतील, भवानीनगर सळवे की येराड इलेव्हन येराड संघाच्या बाजूने? नशिबाचे सहा चेंडू. गोलंदाजी ट्रॅकवरती आपण पाहतोय लखन बॉलिंगसाठी तयार होताना हा गोलंदाज. सहा चेंडूमध्ये बारा धावा बनवायच्यात. एक मोठा फटका, कोण प्रेशर बनवणार, भवानीनगर सळवे की येराड संघ? कोणाच्या बाजूने होणार विजयाचा कौल?
लखन.
पहिला बॉल लिडिंग एज जरूर लागली होती. एका धावेवरती समाधान व्हायचे आहेत त्या अकरा धावा. स्ट्रायकिंग एंडवरती न्यू बॅटर आपल्याला पाहायला मिळत आहेत रमाकांत. काय होईल या मॅचमध्ये, काय घडेल, काय बिघडेल या मॅचमध्ये? याही वेळी मात्र पहा, दांडी दांडी गुल. यष्ट्या उद्ध्वस्त केल्या जात आहेत, फर्निचर डिस्ट्रॉय केलं जात आहे. फलंदाजाला माघारी परतवलं लागेल. येराड संघाला लागला जातोय आणखीन एक हादरा. Ramakant back to the dugout. पहिल्या बॉलवरती
थांब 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 एक मिनिट थांब. अनिल.
न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहेत अनिल. महत्वपूर्ण षटक. सहा धाव सहा चेंडूमध्ये बारा धावा डिफेंड करायच्या होत्या. पहिल्या चेंडूवरती एक धाव खर्च केली, दुसऱ्या चेंडूवरती मात्र यष्टी उद्ध्वस्त केली आणि मॅचमध्ये आणखी रंगत निर्माण करण्याचं काम लखन या गोलंदाजाने जरूर केलं जातंय. बॉलिंग लखन तयार. तिसरा चेंडू, तिसरा बॉल. आखूड टप्प्याचा चेंडू स्लोवर पद्धतीने हाताळला होता. एक धाव जरूर घेतलेली आहे. एक धाव जरूर आले.
तीन बॉल झाले ना?
तीन बॉलचा खेळ शिल्लक आहे. तीन बॉलमध्ये काय घडेल, काय बिघडेल हो? तीन चेंडूमध्ये दहा धावा करायच्या आहेत. नशिबाचा एक चेंडू कोणाच्या बाजूने घडेल? यावेळी कट करण्याचा प्रयत्न फसला जातोय. डॉट बॉलची सांगता येते. What a bowling, काय बॉलिंग आहे मित्रांनो. नक्कीच एकदा जोरदार टाळ्या या बॉलरसाठी जरूर झाल्या पाहिजेत. ज्या
डॉट आहे. हे पळून काढलेले आता तर डॉट आहे.
दोन बॉलमध्ये दहा धावा, दोन मोठे फटके. काय घडेल या मॅचमध्ये? मॅच अजून देखील ऑन आहे. हा नशिबाचा चेंडू कोणाच्या बाजूने पडणार? यावेळी मात्र फटका जरूर लगावला होता. ताकद होती, प्रॉपर टायमिंग देखील होतं या फटक्यामध्ये. चेंडूला पाठवून दिलं जातोय सीमा रेषा पार आणि हा येतोय षटकार. नक्कीच मित्रांनो, या षटकाराने देखील येराड संघ देखील सांगून देतोय की आम्ही अजून देखील संपलेलो नाही, आम्ही ही मॅच मध्ये ऑन आहोत. एक बॉल चार धावा, काय मॅच आहे. व्हाईट बॉल हा आहे दबाव. षटकार खाल्ल्यानंतर मात्र गोलंदाजाने एक एक्स्ट्रा धाव दिली. आता तीन धावा, सामना कंपल्सरी चेस राहील याची नोंद घ्यायची आहे. तीन धावा तुम्हाला करणं गरजेचं आहे. एका चेंडूवरती काय घडेल? नशिबाचा हा चेंडू कोणत्या संघाच्या बाजूने झुकेल? यावेळी मात्र जरूर कट केला जातोय. क्षेत्ररक्षकाच्या आवाक्या बाहेर चेंडू जातोय सीमा पार, विजयी षटकार.
नक्कीच मॅच बनवली होती जरूर, मात्र दोन शेवटच्या दोन चेंडूवरती षटकार ठोकून या फलंदाजाने मात्र आपल्या संघाला पुढच्या फेरीमध्ये पाठवलं गेलं. हार्ड लक बॅड लक म्हणता येईल भवानीनगर सळवे संघ आणि अभिनंदन येराड इलेव्हन येराड संघाचं. पुढच्या फेरीसाठी तुम्हाला देखील शुभेच्छा. भवानीनगर सळवे संघाला पुढच्या आयोजनासाठी आयोजकांच्या माध्यमातून देखील शुभेच्छा देण्यात येत आहेत. कुठेतरी दुसऱ्या षटकामध्ये आलेले ते तीन षटकार आणि या शेवटच्या षटकामध्ये आलेले दोन षटकार नक्कीच पराभवासाठी कारणीभूत असतील. मित्रांनो, क्रिकेट आहे, क्रिकेटमध्ये हार जीत ही होतच असते. एका संघाला विजयी संपादन करायचा असतो तर दुसऱ्या संघाला मात्र पराभवाचा स्वाद देखील चखवावा लागतो.